अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये विराट कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं ऐतिहासिक असं विजेतेपद पटकावलं आणि या विजयानंतर बुधवारी दुपारी RCB संघाचं बंगळुरूमध्ये आगमन झालं आणि त्याचवेळी संघाच्या स्वागतासाठी हजारो चाहते हे उपस्थित होते. परंतु गर्दी पाहता पोलिसांनी विजयी मिरवणूक ही रद्द केली आणि त्याचमुळं सर्व चाहते हे चिन्नास्वामी स्टेडियमकडे वळाले, जिथे विजयी संघाच्या सत्काराचा खास सोहळा हा होणार होता. परंतु याच दरम्यान परिस्थिती ही नियंत्रणाबाहेर गेली आणि चेंगराचेंगरी झाली. दुर्दैवाची बाब म्हणजे या संपूर्ण घटनेमध्ये, चेंगराचेंगरीमध्ये 10पेक्षा अधिक लोकांचा, चाहत्यांचा मृत्यू झाला. आणि बंगळुरूमध्ये नेमकं काय घडलं, या चेंगराचेंगरी मागची नेमकी कारणं काय आहेत, विजयी जल्लोष आक्रोशामध्ये का बदलला, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. विजयाचा जल्लोष ते चाहत्यांचा आक्रोश हा संपूर्ण प्रकार काल बंगळुरूमध्ये घडला, ज्यावेळी RCBच्या विजयी संघाचं आगमन हे बंगळुरूमध्ये झालं आणि त्यावेळेला जी गर्दी जमली होती ती गर्दी जमली होती 18 वर्षांनंतर आपल्या लाडक्या संघानं जिंकलेल्या ऐतिहासिक विजेतेपदाचं सेलिब्रेशन करण्यासाठी. परंतु त्या ठिकाणं चेंगराचेंगरी झाली आणि धक्कादायक बाब म्हणजे त्यामध्ये काही जणांचा बळी देखील गेला. कर्नाटकच्या विधान भवनामध्ये विराट कोहलीसह RCBच्या खेळाडूंचा सत्कार सोहळा पार पडला. त्यानंतर 5 वाजेच्या सुमारास चिन्नास्वामी स्टेडियमवरती RCBकडून खेळाडूंची विक्टरी परेड ही आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी हजारो प्रेक्षक हे स्टेडियममध्ये उपस्थित होते, परंतु स्टेडियम हे पूर्णपणे भरलं आणि पोलिसांनी स्टेडियमचं गेट बंद केलं. आपल्या लाडक्या खेळाडूंची आणि टीमची एक झलक पाहण्यासाठी स्टेडियम बाहेर जमलेल्या हजारो प्रेक्षकांनी आत घुसण्याचा प्रयत्न केला. गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. याच प्रयत्नामध्ये चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये 10 जणांचा बळी गेला.
तर कित्येक जण हे जखमी देखील झाले. आता ही चेंगराचेंगरी नेमकी का झाली याचं नेमकं कारण म्हणजे IPL विजेता RCB संघ हा दुपारी अहमदाबादवरून बंगळुरूमध्ये दाखल झाला आणि एअरपोर्टवरती खेळाडूंच्या स्वागतासाठी चाहत्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गर्दी जमली. चाहत्यांच्या गर्दीमुळं पोलिसांनी विजयी मिरवणुकीला परवानगी ही नाकारली. चिन्नास्वामी स्टेडियमवरती खेळाडूंच्या सत्कार सोहळ्यासाठी चाहत्यांना फ्री एंट्री देण्यात आली होती आणि मोफतच्या प्रवेशामुळं लाखो चाहते हे त्यानंतर स्टेडियमकडे वळाले आणि चिन्नास्वामी स्टेडियमची प्रेक्षक क्षमता ही 32,000 एवढी आहे. स्टेडियममध्ये प्रवेशासाठी लाखो चाहत्यांनी मोठ्या प्रमाणावरती गर्दी केली होती आणि वाढत्या गर्दीमुळं चेंगराचेंगरीची परिस्थिती उद्भवली. नियोजनातला अभाव आणि पोलिसांचा निष्काळजीपणा या संपूर्ण दुर्दैवी घटनेला कारणीभूत ठरला. खरं तर दुर्दैव म्हणजे या संपूर्ण सोहळ्याच्या आयोजनासाठी पोलिसांना आणि स्थानिक प्रशासनाला अवघ्या काही तासांचा हा अवधी मिळाला, वेळ मिळाला, परंतु गर्दी किती जमणार, याचं नियोजन कसं करणार, याचं गणित मात्र स्थानिक प्रशासनाला हे जमलंच नाही. अचानक उद्भवलेल्या ह्या परिस्थितीला हाताळणं पोलिसांना अवघड गेलं आणि ही सर्वात मोठी दुर्दैवी घटना घडली. यावरती कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी म्हटलं की गर्दी नियंत्रणाबाहेर गेली, आम्हाला तयारी करण्यासाठी पुरेसा वेळ हा मिळाला नाही. परंतु उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी प्रशासनाला दोष देता येणार नाही असं म्हटलं. स्टेडियमच्या बाहेर हे संपूर्ण सुरू असताना स्टेडियमच्या आतमध्ये विजयाचा जल्लोष हा सुरू होता. अगदी वर्षभरापूर्वी म्हणजे जुलै 2024 मध्ये मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती देखील T20 विश्वविजेता संघाचं, भारतीय संघाचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यावेळी मुंबईच्या मरीन ड्राईव्हवरून संघाची ही विजयी रॅली काढण्यात आली होती, निघाली होती, त्यावेळी लाखो क्रिकेट चाहते ही रस्त्यावरती उतरले होते. पाऊस होता, प्रचंड मोठी गर्दी होती, मोठ्या प्रमाणावरती गर्दी जमली होती. स्टेडियममध्ये देखील हजारो प्रेक्षक जमले होते. मात्र मुंबई पोलिसांच्या चोख नियोजनामुळं कोणताही अनुचित प्रकार हा घडला नाही. त्यावेळीच नव्हे तर याच्या आधी देखील 2007च्या विश्वचषक विजयानंतर देखील, 2011 नंतरच्या विश्वविजयानंतर देखील हे सगळे सोहळे चोखपणे पार पडले. परंतु बंगळुरूमध्ये जे काही घडलं त्याला नियोजनाचा अभाव किंवा प्रशासनाचा निष्काळजीपणाच कारणीभूत ठरला हे मात्र नक्की.